नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला बनवायचं आहे गव्हाच्या पिठापासून अगदी हेल्दी नाश्ता, मुलांना तर खूप आवडणारा आणि मोठ्यांनाही तेवढाच आवडणारा, अगदी वेगळ्या पद्धतीत आपल्याला करायचा आहे. कसा करायचा आहे, काय लागणार आहे ते नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला व्यवस्थित कळेल. आता माझ्याकडे आहे पीठ. सकाळी मी चपात्या केल्या होत्या, त्याच्यामधलंच थोडंसं पीठ उरलेलं आहे आणि ते आता थोडंसं पातळ झालेलं आहे. पहा, आता पातळ झालेल्या पिठाचं आपल्याला त्याच्यापासून काय बनवायचं आणि कसं बनवायचं हे आपण पाहू. अगदी गव्हाच्या पिठापासून हेल्दी रेसिपी आहे. आता पातळ झालेलं आहे पीठ पहा, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे असं एक चमचाभर शेजवान चटणी. शेजवान चटणी घातल्यानंतर पिठाला छान चव येते, कारण शेजवान चटणी म्हटलं का आपल्या तोंडाला पाणी सुटतं अशी चटणी असते. एक फुल चमचा घालून सगळं मिक्स करायची आहे पिठामध्ये व्यवस्थित. सगळ्या पिठाला व्यवस्थित चटणी लागली पाहिजे. आता झालेलं आहे. आपण छोटी वाटी घेतलेली आहे, म्हणजे 2 मोठे चमचे रवा आहे, ते सुद्धा आपल्याला असं थोडं थोडं करून मळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, रवा कशासाठी घालायचा आहे, कारण आपलं पीठ पातळ आहे. तुम्ही गव्हाचं पीठही घालू शकता, पण मी रवा घातलेला आहे. रव्याने त्या रेसिपीला छान क्रंचीपणा येतो. आता झालेलं आहे आपलं मळून, थोडंसं मला वाटतंय त्याच्यामुळे सगळाच मी घालून घेणार आहे. पीठ मळून झालेलं आहे, झाकून ठेवून ठेवलं आहे. आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये गॅसवर 2-3 ग्लास पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि तेलही घालायचं आहे आणि त्याला उकळी घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण गॅस आता पाण्याला उकळी यायला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण आपल्या गव्हाचं पिठाचं काय करायचं आहे पाहू. छान ओटा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि थोडंसं आपलं गव्हाचं पीठ खाली भुरभुरायचं आहे आणि आपलं पीठ आहे मळलेलं ते छान परत मळून घ्यायचं आहे. अगदी आपली चटणी म्हणा, थोडंसं मीठ घातलेलं ते सुद्धा पिठामध्ये छान घोळलं गेलं पाहिजे, म्हणजे पिठाला मस्त चव येईल. पहा मैत्रिणींनो, असा वेगळा प्रकार आहे, नक्की करून पहा. मुलं तुम्हाला आठवड्यातून 4 वेळा तरी करायला सांगतील. इतका हेल्दी पदार्थ आणि चविष्ट भन्नाट रेसिपी आहे. आता गोळे करून घेतलेले आहे आपण त्याचे आणि आपल्याला चपाती लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. पीठ लावून घ्यायचं म्हणजे सरासर लाटता येईल. अगदी पातळ लाटायचं आहे म्हणजे छान असं त्याला टेक्चर येतं. झालेलं आहे पहा लाटून, सगळ्या मी लाटून घेतलेल्या आहे. आता आपल्याला काय एक ट्विस्ट करायची आहे, ती म्हणजे मी घेतलेली आहे पेन्सिल. आपल्या घरामध्ये पेन्सिल असेल किंवा काडी असेल त्याने रोल छान करून घ्यायचे आहे आणि पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर रोल आपला चिटकेल. आधी पाणी लावायचं नाही, लास्टच्या टोकालाच पाणी लावायचं, म्हणजे आपलं छान अशा नळ्या तयार होतील. आपल्याला बनवायचं आहे घरच्या घरी पास्ता, गव्हाच्या पिठाचा, अगदी मऊ लुसलुशीत आणि हेल्दी पौष्टिक मुलांसाठी. बाहेरच्या मैद्याच्या पास्त्यापेक्षा असं काहीतरी वेगळं करून खाऊ घाला, नक्कीच पौष्टिक तर आहेच पण चविष्टही आहे. आता आपल्या नळ्या सगळ्या झालेल्या आहेत, करून पहा, छान दिसतायत, कलरही छान आलेला आहे आणि आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये त्या सोडून द्यायच्या आहेत एक एक करून, सगळ्या एकदम घालायच्या नाही. आता झालेल्या आहे पहा सोडून सगळ्या. आपल्याला 10 मिनटं तरी उकळून घ्यायचं आहे पाणी. झाकून ठेवायचं आहे, दणदणा उकळी आली पाहिजे, म्हणजे फटाफट आपल्या ह्या नळ्या वाफून होतील पास्त्याच्या. आता झालेलं आहे पहा, मी थोडंसं सुरीनी टोच मारते, पटकन गेली म्हणजे समजायचं आपली शिजलेली आहे. आता आपण काढून घेऊ छानपैकी असं आणि थंड पाणी ओतायचं आहे त्याच्यावरती. थंड पाणी ओतल्यानंतर ते पटकनी थंड होतात आणि चिकटतही नाही, असे छान मोकळे होतात.
आता मोकळं झाल्यानंतर थंड पाणी ताटात काढून घेतलेले आहे आणि गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, 2 चमचे भर, म्हणजे आपलं टीस्पून खाते तेवढेच. आता ह्याच्यात घातलेलं आहे जिरं. जिरं घातल्यानंतर कांदा उभा चिरून घातलेला आहे. कांदा परतून घ्यायचा आहे छान असा. तोपर्यंत आपण आपल्या नळ्या आहेत त्या कापून घेऊ. थोडासा वेळ लागतो कांदा परतायला आणि बारीक गॅसवरती परतून घ्यायचा आहे. थंड झालेले आहेत आपले पहा आणि पास्तेही छान असे गोल आकारात होलवाले झालेला आहे. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला असे आवडत असले तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा माझ्या रेसिपी आवडत असल्या तर, आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा. त्यांनाही आवडल्या तर कमेंट करायला सांगा आणि आपल्या रेसिपी कशा वाटतायत ते मला सांगा. आता मी कांदा घालून घेतला आहे, गाजर घालून घेतलं आहे, टमॅटो घातला आहे, शिमला मिरची घातलेली आहे. झटपट घोळून हळद घातली आहे, घरगुती मसाला आहे आणि आपला आहे हे soya sauce, chilli sauce, red chilli sauce आहे. आता हे घालणार आहे ग्रीन चिली सॉस. हे सगळे सॉसेस घातल्यानंतर विनेगर घालायचं आहे 1 चमचा भरून आणि हलवून घ्यायचं आहे. झटपट होते, काहीही वेळ न लागता. व्हिडिओ मोठा होतो म्हणून फटाफट मी करून दाखवलेलं आहे. आणि चवीनुसार थोडं आपल्याला आपलं घरगुती मीठही घालायचं आहे. थोडीशी साखर घालायची आहे आपल्याला, कारण साखरेमुळे त्याची चव अफलातून येते. अशा सगळे व्हेजिटेबल घातल्यानंतर का नाही मुलांना आवडणार खायला, आणि मुलंसुद्धा हे गाजर वगैरे खातील. असं तर आपण सॅलडमध्ये खायला दिलं तर खात नाही. आता आपण आपले पास्ता कापून ठेवलेले आहेत ते घालून घ्यायचे आहे. छान होल आलेले आहे त्याला पहा, मस्त दिसतायत एकदम कलरबाज. त्याच्यामध्ये घोळून घ्या व्यवस्थित, म्हणजे त्याला सगळा मसाला लागल्यानंतर अगदी चटपटीत चटकदार, बाहेरच्यापेक्षाही अगदी मनमुग्ध असं वाटणारा पास्ता नक्की करून पहा घरच्या घरी आपल्या गव्हाच्या पिठाच्या हेल्दी रेसिपी. आणि तुम्ही गव्हाचं पीठ जर उरलेलं असलं तर नक्कीच ही रेसिपी करून पहा आणि उरलं नसेल तरीसुद्धा मळून तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल.
करायला अशी हेल्दी आणि चटपटीत. आता झालेलं आहे आणि आपण वाढून घ्यायचं आहे. आता पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि चवही तेवढीच अप्रतिम चटकदार झालेली आहे. मैत्रिणींनो, करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता आपण वाढून घेऊ आणि मुलांना खायला देऊ चटपटीत. थोडीशी कोथिंबीरही त्याच्यावरती भुरभुरू, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसतं आणि खायलाही छान वाटेल. चटपट झालेली आहे आणि आपल्याला वाढून घ्यायचं आहे. आणि मोकळी सटसटीत झालेली आहे, अजिबात चिटकली नाही एकामेकांना. पहा अगदी मऊ लुसलुशीत छान असा पास्ता झालेला आहे. आता वाढूनही घेतलेला आहे. एवढा सुंदर दिसतोय का पाहता क्षणी मुलांना असे वाटेल पटकन खायला द्या. माझ्या नातवानी टिफिनला सुद्धा नेलं आणि मस्तपैकी ताव मारून सुद्धा गेला. कोणाला ठेवलं सुद्धा नाही, एवढी चटपटीत रेसिपी झालेली.